नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तर ओमकारच्या घरी आलेत एक यूट्यूबर ऑलराऊंडर सोन्या. तर हे बघ, आमच्याने जास्त सबस्क्रायबर आहेत त्यांचे, आता कमिंग सून आहेत, तर तुमच्या लेवलपर्यंत यायला
नमस्ते. कमिंग. हां, होणार होणार, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार.
आता त्यांचा सेटअप करायला चालू आहे आम्ही स्ट्रीमिंगचा. त्यांना गेमिंग स्ट्रीम स्टार्ट करायची आहे, तर थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, तो झाला की आम्ही करून देऊ. त्यानंतर पुढं आमचं डेली गेमिंग चालू होईल. त्यांनी असे पटापट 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 सबस्क्रायबर वाढतील की एक महिन्यात परशुराम ढगात.
<laughs> जमिनीवर राहायचं आपल्याला.
चालेल.
तर आता सध्या सगळं चालू आहे, प्रोसेसर कसं करायचं कसं ना सगळं.
हे असतं सीन्स, ह्याच्यामध्ये स्टार्टिंग म्हणजे इंट्रो, मेन स्क्रीन, एंडिंग हे ठेवू शकतो.
हां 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 हां
आता मी इथे ॲड करतो तुला दाखवायला.
हम्म,
ही मिडल स्क्रीन जिथं तू स्ट्रीम करणार नाही का, इथं नाव टाकलं, ओके, एंटर केलं, बनलं.
हम्म, हम्म.
आता हे सोर्सेस म्हणजे त्या काळ्या स्क्रीनवर तुला काय काय दाखवायचं आहे ते इथं दिसतं.
सोर्सेस.
प्लस केलं आता तुला.
सोना गेला, आता सगळं सांगितलं, पण आता सध्या वायफायमुळं वायफाय वायफायमुळं प्रॉब्लेम आला आहे भरपूर. तर बघूयात आता वायफायचं क्लिअर झालं की मग गेमिंगचं होणार सगळं, आहे का नाही? तर मंडळी, आम्ही चाललो आहे, कुठं चाललो कुठं चाललो काहीच माहीत नाही. तर आता ऋषिकेशने बोलवले, बघू काय होते. सोबत आहेत आमचे रायडर अनिकेत, ते रायडिंग करायला लागलेत. तर बघूयात कुठं जायचं कुठं नाही, नेमकं ठरवलं नाही अजून. आम्ही चाललो आहे चिंचवड गावात. तर कसं आहे की शेठ लोकांना तिथं जाऊन घेऊन यावं लागते, बरोबर का नाही? आमचे मोठे शेठ आता येते ते. शेठला फोन केलं होतं मी, शेठ काय अजून टायमिंगवर आले नाही आहेत, त्यांच्या अगोदर आम्ही चाललो आहे. शेठ बघा, शेठ आरामात येतोय शेठ. हा, आम्ही येऊन बो थांबलो इथं एवढा वेळ. हा, एवढा वेळ असतंय का?
जीन्स वीन्स पहन के आया. पच्चम का वाढदिवस है आज भाई. किधर लेने वाला है पच्चम को? आज पच्चम का
गिफ्ट
हा ना, हाय, बरोबर आहे, बरोबर आहे.
वाढदिवस है, पच्चम का वाढदिवस है आज.
हे नाही, काही असू दे.
पच्चम लेने वाला है आज.
गिफ्ट काय आहे ते सांग, गिफ्ट काय आहे ते सांग, पार्टी तेव्हाच मिळणार.
चलो गाइस, चलो पार्टी दूंगा, चल गिफ्ट दूंगा, चल पार्टी देगा भाई, चल चल.
भाई दोन तीन लाख रुपये असं तोंडावर फेकून दे, असं असं दोन तीन लाख रुपये फेकून दे फक्त.
दोन दोन तीन का दहा लाख रुपये का, चल.
काय बोलतो जे बोलत होता आता
नाही येत
बोल बोल, दिसतं आता.
काय. हाय गाईस, आज पच्चमचा वाढदिवस आहे. पच्चम मस्त नेतोय आम्हाला खायला, पण पच्चमच्याकडं बजेट नाही आहे वाटतं. तो आता मी तर म्हणलंय त्याला
काय बजेट आहे?
बजेट बजेट, अरे गरीब माणूस आहे रे
किती घेतला त्याने?
काय गरीब माणूस.
किती घेतलंय त्याने?
भाई.
पच्चम म्हणतोय
एक एक अरे तुम्ही असे
दोन लाखाचा पीसी सेटअप घेतलाय.
चावरीला नेतोय, पण आता काय आम्ही नको म्हणतोय, साधा सीधाच पाणीपुरीला वगैरे नाही म्हणतोय.
एखादा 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 गोप्रो कॅमेरा, लॅपटॉप, कॅम्प्युटर काहीतरी असं गिफ्ट करा, मग पार्टी देण्यात काय मजा आहे मग, बरोबर का नाही?
बघू आता.
तुझं काय म्हणणं?
हो, पार्टी दोन हजार अठ्ठावीस ला आम्ही गिफ्ट करतो तुला.
हा हा
दोन हजार अठ्ठावीस ला गिफ्ट करतो आम्ही.
दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मी युट्यूबर होईल तवर.
हा, तेच म्हणतोय, तेवढं ते लक्षात ठेव.
हा
आयफोन आयफोन फिफ्टीन मी नाही का, आयफोन फिफ्टीन म्हणजे
आयफोन टू रे, वन वन आयफोन वन
भाऊ
आयफोन वन काय? नाही नाही, आयफोन वन नाही ना, आयफोन थर्टी टू मी तुला गिफ्ट करीन जेव्हा येईन तेव्हा.
वन देऊ त्याला.
आता सतरा सिरीज चालू आहे, थर्टी टू येईन ना तेव्हा मी बच्चांना आयफोन थर्टी टू गिफ्ट करतो.
हा भाऊ तवर तू देऊस तर मी युट्यूबर बनन, मीच तुला गिफ्ट दिल तवा, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
बरोबर ना?
युट्यूबर बच्चा युट्यूबर झालं तर येणार कुठं मला गिफ्ट?
अरे नेतो
कुठं का गिफ्ट नको मला. बच्चा युट्यूबर झाला तर मस्त एक मोठा एक जंगी पार्टी दे मला.
बस का,
अशी इंडियात नको देऊ, अदर कंट्रीमध्ये दे मला.
बाहेरच्या देशात देऊ तू, चल तू पहिलं पहिलं हो तर दे मला सबस्क्रायबर.
हा, बाहेर याला साक्षीदार.
तर पुन्हा एकदा पाणीपुरी खायला आणलेले आहेत सेट. तर पाणीपुरी कॅन्सल झाले, आता भाऊ मोमोजकडे चाललोय आम्ही. तर खाऊन पिऊन झालोय. ऋषिकेश शेटने आम्हाला चाललेले आहेत या ठिकाणी, तर
ए सर,
ए सरळ.
यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आम्ही. दाखवा त्यांना जरासा.
आभार व्यक्त करू नका, आम्हाला बी द्या मोठी पार्टी. बर्थडेला बर्थडे आहे तुमचा, पार्टी काय द्यायना.
जेव्हा मी युट्यूबर होणार तेव्हा ऋषीला पार्टी देणार, पण त्यामुळे म्हणतो लवकर सबस्क्राईब करा.